मालगाव पंचशील नगर येथे दलित वस्तीत होणारा रस्ता हा कॉंक्रिटीकरण की खडीकरण? मालगाव येथील पंचशील नगर या ठिकाणी दलित वस्तीच्या निधीतून सुरू असणारा कॉंक्रिटीकरण रस्त्याचे काम अर्ध्यावरच सोडून फक्त खडी पसरून कॉन्ट्रॅक्टर आणि ग्रामपंचायत सदस्य पसार झालेले दिसत आहेत. सुमारे 1 ते 1.5 महिना या कामाकडे कॉन्ट्रॅक्टर आणि ग्रामपंचायत सदस्य कोणीही फिरकून बघायला सुद्धा तयार नाही. पसरलेली खडी मात्र तशीच असून हा कसला विकास असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. फक्त खडी पसरून भकास केलेला दिसत आहे. हा रस्ता मंजूर करण्यास आणि हे रस्त्याचे काम थांबवण्यास कारणीभूत कोण आहे असाही प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित झालेला आहे. मालगाव ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी यांनी तात्काळ भूमिका घेऊन सदरच्या रस्त्याचे काम पूर्ण करावे. विकासाचा आव आणणारे ग्रामपंचायत सदस्य गेले तरी कुठे? अर्धवट रस्ता पूर्ण होणार का? दलित वस्तीच्या निधीतून होणारा रस्ता कॉन्क्रिटीकरण की खडी पसरीकरण? जबाब दो अशा चर्चेला उधाण आलेले आहे. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
नमस्कार, Sangli digital news सर्वांचे स्वागत आहे. आपण आहोत पंचशील नगर मालगाव या ठिकाणी. तर या ठिकाणी जो काय कॉन्क्रीटीकरण जो रस्ता आहे तो रस्ता कित्येक दिवस अर्धवट चालू असल्यामुळे अनेक लोकांना त्या रस्त्यावरून जात असताना त्या गोष्टीचा सामना करण्याचा प्रयत्न या ठिकाणी नागरिकांकडून होत आहे. तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. तर Sangli digital news सर्वांचे स्वागत आहे.
माझ्याकडे दे, त्याला बोलतो.
तर हा जो काही रस्ता चालू आहे हा रस्ता कित्येक दिवस रस्त्यावर जी काय खडी पसरली आहे याबद्दल तुम्ही आम्हाला प्रेक्षकांना काय माहिती द्याल?
माहिती अशी की गेली 20 वर्ष आम्ही इथं राहतो. याआधी अशी पाऊलवाट होती ती आम्हाला सोयीस्कर वाटते आता सध्याची सिच्युएशन बघतो. कारण आता फक्त कॉन्क्रिटीकरणाचं काम होतं. आम्हाला सांगितलं गेलं होतं की आता आज खडी पडल्या, उद्याच एक दिवसमध्ये दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कॉन्क्रीटकरण होईल, तुमचा रस्ता व्यवस्थित होईल. पण आता गेली 2-3 आठवडे झाले किंवा महिना होत आला, आम्हाला या रस्त्यावर अशी पायपीट करावी लागते. नेहमीचं रुटीन म्हणा, जनावरांची उसाबर म्हणा, आमचं पाणी भरणं म्हणा, चारा आणणं म्हणा, आम्हाला हा या पाऊलवाट्यावरून व्यवस्थित चालता येत होतं. पण ही जी काय पसरणूक करून ठेवल्या खडकांची, त्यातनं आम्हाला आमचा तोल सावरता येत नाही. त्यामुळे आमच्या हातातली कामं सावरत, ते काम सावरायचं का आमचा तोल सावरायचा, अशी सिच्युएशन आणून ठेवली आहे सरकारने. त्यामुळे आम्हाला आता समजेना झालंय की हे रस्त्याचं काम होणारच नव्हतं, तर याची सुरुवात तर का व्हावी, कारण केलंय तर ते पूर्णत्वाला तर न्यायला हवं ना. त्यामुळे आता आम्हाला वाटतंय की ही रस्ता पूर्ण करायचा आहे की नाही याची उत्तरं त्यांनी आम्हाला द्यावी. जर करायचं असेल तर हे पसरून ठेवले ते बाजूला ढीग मांडून ठेवावं, जेणेकरून आम्हाला आमचा तोल सावरत ह्यावर चालता यावं. आणि जर करायचं असेल तर पूर्ण करा, निदान आम्हाला आमचं रुटीन चालू ठेवता यावं.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.